Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
बदलापूर येथे झालेल्या घटनेचा आष्टा शहरातील विश्वराज शिंदे युथ फौंडेशनच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. आष्टा येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात विश्वराज शिंदे युथ फाउंडेशन यांच्या वतीने शेकडो विद्यार्थिनींच्या उपस्थितीत बदलापूर घटनेचा निषेध करण्यात आला. सकाळी साडेदहाच्या सुमारास शाळकरी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात जमा झाल्या. त्यांनी बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच आरोपींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी केली. विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या घोषणा देऊन बदलापूर घटनेचा निषेध करताना परिसर दणाणून सोडला. विश्वराज शिंदे म्हणाले की बदलापूर येथे घडलेली घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. संशयित आरोपींच्यावर कडक कारवाई होणे गरजेचे आहे. शासनाने कसल्याही प्रकारचे राजकारण न करता आरोपींना तात्काळ फासावर लटकवावे. अशा घटनांमुळे सर्वसामान्य माणसाचा शासन आणि कायद्यावरून विश्वासच उठत चालला आहे. याकडे सर्वांनीच गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. यावेळी विश्वराज शिंदे युथ फाउंडेशन यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. आष्टा पोलिसांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात चोख बंदोबस्त ठेवला होता. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.
गोष्ट घडलेली आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी स्त्रियांचा सन्मान केला, ज्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने महाराष्ट्र चालतं, त्या महाराष्ट्रामध्ये तीन वर्षाच्या मुलीवर, मुख्यमंत्री यांच्या मतदारसंघातल्या मुलीवर जर अत्याचार होत असेल तर खऱ्या अर्थानं स्त्रिया ह्या सुरक्षित देश महाराष्ट्र राहिला आहे का, हा येणाऱ्या काळामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आपलं गृह खातं गप का बसले याच्यावरही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्यांची संस्था आहे ते संस्थेचे संस्थापक तिथले भाजपचे अध्यक्ष असल्यामुळं ज्यांच्यावर एक एफ I R दाखल झालेली नाही आहे, तर का झालेलं नाही आहे, याच्या मागे काय राजकारण असेल हे आपण आता विचार करण्याची गोष्ट आहे, निंदनीय गोष्ट आहे. या महाराष्ट्रामध्ये जिजाऊ सावित्रीबाई अहिल्याबाई होळकर यांचा पदस्पर्शाने पावन झाले महाराष्ट्र आहे.